दिनांक वीस सप्टेंबर रोजी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामधील शहापूर शिवारात मठ तांडाजवळ सकाळी साडेआठच्या दरम्यान गेवराई आगाराची एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल पस्तीस त्र्याहत्तर व आयशर टेम्पो क्रमांक एम एच झिरो एक सी क्यू ऐंशी नव्याण्णव चा भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. एस टी बसचे वाहक बंडू बारगुजे यांचा देखील या अपघातात मृत्यू झाला आहे. चालक गोरखे धोत्रे हे गंभीर जखमी असून त्यांना जालना सामान्य रुग्णालय येथे भरती करण्यात आले आहे. तसंच आयशर चालक व वाहक हे या अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. बसमधील अन्य तीन प्रवासी यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यांचे नाव समजू शकले नाही. एक जण गंभीर जखमी असून त्याला खाजगी रुग्णालयात जालना येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. तसंच बसमधील सतरा रुग्ण सामान्य रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक राजेंद्र गाडेकर यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. तसंच वैभव पडुळे, जालना आगार सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक यांनी प्रबंधभूमीशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काही बस आणि आयशरचा अपघात झालेला आहे.
हां, आज सकाळी ठीक आठ ते सव्वा आठच्या दरम्यान शहापूर शिवारामध्ये मठ तांड्या फाट्यावरती बसचा आणि आयशरचा अपघात झाला. त्यामध्ये काही जखमी रुग्ण होते, त्यांना उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे नेण्यात आले. त्या ठिकाणी सहा मयत ब बॉडी आहे झालेले आहेत आणि च्या तीन रुग्ण जे भरती आहे आणि जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना जिल्हा रुग्णालय जालना येथे संदर्भित केलेले आहे. आत्तापर्यंत सतरा रुग्ण जे आहेत या ठिकाणी संदर्भित केलेले आहे जिल्हा रुग्णालयामध्ये. त्यापैकी एक जो गंभीर रुग्ण आहे, ज्याला डोक्याला जखम गंभीर मार लागलेला आहे, त्याला इंटुबेट करून आम्ही संदर्भित पुढील उपचारासाठी संदर्भित केलेले आहे.
नाव सांगा आणि जो काय आता अपघात झाला आहे त्या संदर्भात काय सांगाल?
माझं नाव वैभव ज्ञानदेव पडोळे. मी जालना आगार येथे सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक या पदावर आहे. सकाळी आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे पावणे नऊच्या आसपास गेवराई आगाराची M S twenty B L पस्तीस त्र्याहत्तर ही बस गेवराई ते जालना येथे येत असताना बसचा आणि आयशर ट्र टेम्पोचा समोरासमोर अपघात झालेला आहे. याच्यात साधारण पाच जणांचा मृत्यू झाला. त्याच्यामध्ये रापक गेवराई आगाराचे बारगोजे म्हणून एक वाहक, त्यांचाही यामध्ये मृत्यू झालेला आहे व वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झालेले आहेत. त्यापैकी बारा प्रवाशांना इथे ग्रामी ग्रामीण रुग्णालय जालना येथे ॲडमिट करण्यात आले. त्यांच्यावर उपचार चालू आहेत. अधिकची माहिती मिळाल्यानंतर कळवण्यात येईल.
सर, चालकाचं नाव वगैरे काय इथं आहे?
चालकाचं नाव गोरख धोत्रे म्हणून आहेत. हे गेवराई आगाराचे चालक आहेत. वाहक बंडू बारगोजे आहेत. त्यांचा चालकांना पण जालना रुग्णालयात आणण्यात आलेलं आहे.
यात वाहक.
मयत झाले आहेत का?
हां, वाहक सध्या स्थिती मयत झालेली आहे. बाकी इतर प्रवाशांची नावे सध्या माहीत नाहीत, आल्यावर कळवण्यात येईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.